जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभरामध्ये उन्हाची तीव्रता गेल्या आठ दिवसापासून मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. बेचाळीस अंश सेल्सिअस डिग्रीच्या उन्हाचा तापमान झाल्यामुळे अनेक जे Hingoli जिल्ह्यातले जे काही तळे आहेत ते ते आता पाण्याने बाष्पीभवन झालेले आहेत आणि पाण्याचा स्रोत जे आहे ते मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. संपूर्ण Hingoli जिल्ह्याभरामध्ये पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. मी उभा आहे जवळा बाजार, Hingoli जिल्ह्यातल्या जवळा बाजार येथे. आपण पाहू शकता की सतरा सदस्यांची जी ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतमध्ये साधारणतः दोन ते तीन वार्डामध्ये गेल्या चार महिन्यापासून भीषण पाण्याची तीव्र टंचाई जाणवत आहे आणि या ठिकाणी जे आहेत ते नागरिक मोठ्या प्रमाणात पाणी भरत आहेत आणि टँकरच्या सहाय्याने पाण्याची व्यवस्था या ग्रामस्थांची केलेली आहे. गेल्या चार महिन्यापासून भीषण पाण्याची टंचाई असल्यामुळे ग्रामपंचायतच्या वतीनं आता पुढील योजना काय आखणार आहेत हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. परंतु जलजीवन मिशन अंतर्गत आपण पाहिलं तर हे या ठिकाणी कामाची जी आहे ते व्यवस्था, पाण्याची टंचाई जी आहे ते दूर झालेली नाही आणि काम जे आहे ते संथ गतीने देखील होत आहे होताना पाहायला भेटते. परंतु मागील चार महिन्यापासून याच गावातील अनेक नागरिक जे आहेत ते पाण्यासाठी त्रस्त झालेले आहेत. महिला असेल, विद्यार्थिनी असेल, नागरिक असेल, पाण्यासाठी त्रस्त झालेले आहेत आणि ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी टँकरच्या सहाय्यानं पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. परंतु आता ग्रामपंचायतच्या माध्यमातून नळ योजना कधी चालू होणार आणि प्रत्येक नागरिकांना घरोघरी पाणीची व्यवस्था कधी होणार हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Jawala Bazar, Hingoli.